हो ताल से ताल मिला, माना अनजान हूँ तू मेरे, अनजान है तू मेरे वास्ते, आ दिल के पास आ, इस दिल के रास्ते जो तेरा हाल है वो मेरा हाल है, इस हाल से ताल मिला हो.
ताल से ताल मिला.
हाँ, ताल से ताल. ओ किसी दिन बनेगी तू राजा की रानी, जरा फिर से कह, अभी तो मिले हो, अभी तुम न जाना कि दिल बन गया है तुम्हारा दीवाना. जरा फिर से कहना. धन्यवाद. तू कट कर. अंतर वाढवून थांबा, एका जागेवर थांबवू नका, तर पेपरला बातमी यायची, वहिनी उठल्या स्टेज खाली. ओके. किसी दिन बनेगी तो राजा की रानी, जरा फिर से कहना, नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, हाँ दीवानी, हाँ दीवानी मस्तानी हो गई, मशहूर तेरे इश्क की कहानी हो गई, जो जगने न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई. कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, कहाँ चली. हा, ऐक, बस बस बस. आमदार साहेबांचा कार्यक्रम आहे म्हणून आपण वातावरण तयार करूया आणि मस्त स्वतःसाठी जगूया मनमुराद. साहेब कुठे गेले? समय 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 असं ते जरा कोण पण यायचं तुम्हाला त्रास नाही. रेडी? माझ्याकडे मला भरलं तुझं वार ग, आणि मी बीजेपीचा उमेदवार ग.
तुझ्या एका मतासाठी माझं काळीज, तुझ्या पॅट थोडं वाढवा इथं. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा बघतीस तू माझ्याकडं, मला जवा बघतीस तू भाऊंकड, हा जवा बघतीस तू भाऊंकड, भावना आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मागं सारखं जरा थोडं मागं घे ना. बघतीस तू माझ्याकडं, भावना आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझ्या माग माग किती घोळत्यात नोटा ग बाई, तुझ्या माग. मागे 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 मागे. अरे लेडीज बाउन्सर, नुसते उभ्या नका राहू, तुम्ही जेवणाला नाही आले. मागं घ्या स्टेज मोडल, तुम्ही नुसते हाताच्या घड्या घालून उभं राहून कार्यक्रम बघायला नाही आले. बाउन्सर एजन्सी कोण आहे सर? वाटतंय बघतीस तू भाऊंकडं, मला आमदार. ए तुझ्या माग माग किती घोळत्यात नोटा ग, पण माझ्या काळजात भाजपचा झेंडा ग. ए तुझ्या माग माग किती घोळत्यात नोटा ग, पण माझ्या काळजात राहुल भाजपचा झेंडा. मी तुझ्यासाठी धडपड, कमळाचं निशाण फडफड, किती आवरू मनाला. मी तुझ्यासाठी धडपड, भाजपचं निशाण फडफड, किती आवरू मनाला. बटन प्रशांत बंब साहेब यांच्या नावा पुढलं. हा किती आवरू मनाला, बटन कमळाच्या फोटो पुढलं. आ जवा बघतीस तू माझ्याकडं, पाहुणा आमदार झाल्यासारखं वाटतंय. तेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाऊ क्या, तेरे लाडी को सासरवाड़ी को लेके जाऊ क्या, जाऊ क्या,
तुमसे मिलने आ जाऊँ क्या?
आ जाऊ क्या. शिंदे शिंदे सुटला माझा पदर बाई, मी धावते भागात, सुटला माझा पदर. बस बरं अशा बघू चांगलं. म्हणजे लाल लाल साडी आहे ना, त्यांना शिक्का मार. तुम्हाला पैठणी दोन शिक्के मार म्हणजे लक्षात येईल. हात पुढं करा हो, तुम्हाला पैठणी फिक्स झाली आहे. अब आदेश इथे इथे भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
काळूबाईचं वारं माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वारं माझ्या भरल्या अंगात.
ए सुटला माझा पदर बाई भरते भानात, सुटला माझा पदर बाई.
बाई,
काय हा प्रकार? वहिनी काय करायला लागले? हे ज्यांचं वारे होत अशा 5 जणींना शिट्टी मारतो मी. वहिनी कसं वाटलं आज एन्जॉय करून?
खूप छान वाटलं.
कधी डान्स केला का हो तुम्ही असा? हा, कधी डान्स केला का?
नाही.
आज आयुष्यात पहिल्यांदा. येस येस येस, मनापासून आभार आहे. उभं राहा सगळ्या जणी, बस या.
साहेबांमुळे मिळाली आम्हाला ही संधी.
येस सह्याद्री, आता या सगळ्यांना सुद्धा आपण दत्ता एकदा येऊन जा माझ्याकडे. खरंच म्हणजे तुम्ही आलात तर सगळंच मान्य आहे. एकदा या बरं. ज्यांना ज्यांना हा कार्यक्रम आवडला असेल, ही संकल्पना Home Minister ठरण्याची आवडली असेल, त्यांनी एकदा दोन्ही हात वर करून 10 सेकंद जोरदार टाळ्या वाजवा. 10 सेकंद भाऊंसाठी टाळ्या वाजूया. आणि मी सुद्धा तुमच्यासाठी मनापासून आभार मानतो की मला संधी दिली तुमची एवढी सेवा करण्याची. आणि पुढचे
फक्त त्याच्यामुळे मी आज स्टेज घेत होतो, खरं सांगतो मला हे असं वाटलं नव्हतं की तुम्ही इतका चांगला कार्यक्रम खरोखर बरं का परंतु केला. आता आपल्या 18, 19, 20, 21 आणि 22 याच्यामुळं मी आपल्याला विनंती करतो, पाचही दिवस सगळ्या सर्कलला, माझ्या 11-12 सर्कल आहेत, सगळ्या महिला बचत गटांकरता मी सगळीकडे व्यवस्था करतो मंडपाची, तिथेही आपल्याला हे सगळे कार्यक्रम घ्यायचे आहेत. धन्यवाद.
म्हणजे जवळपास 7 दिवस Home Minister भाऊने ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे माझं यापूर्वीच, त्यामुळे त्याही भागात तुम्ही सगळ्या मोठ्या संख्येने या आणि या कार्यक्रमाचा प्रसार करा की भाऊंच्या माध्यमातून एक रक्षाबंधनाची या वर्षाची भेट म्हणून. ओके सह्याद्री ये बरं. आता महत्वाचा मुद्दा, बाई पण सांगण्याची गोष्ट नाही, बाई पण जगण्याची गोष्ट आहे. बाई आहे तर सगळं काय आहे. आणि माऊली तुम्ही कुणाची ना कुणाची आई माऊली आहात, माझी तुम्ही माऊली आहात. तर आज जगायचं बाई पण काय करता येईल ते का? दोन्ही हातावरती रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. आणि संसार संसार जसं तवा चुल्यावर, आणि हाताला तसा मला मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आणि हाताला तसा जसं मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र, बाई पण भारी. माऊली बसू. काय वाटलं? प्रशांत भाऊ कुठे गेले तर आहेत ना भाऊ इथं?
Home Minister हा कार्यक्रम
थांबा. अरे गडबड नको करू माझी आई. हा या इथं.
जायचंय आम्हाला.
हा काय म्हणायचं भाऊ यांना, काय ते तुम्हाला बोलायचं? हा बोला.
Home Minister हा कार्यक्रम मला खूप छान वाटलेलं आहे बघून. ज्यांना कोणाला हसवायचं असेल किंवा जे कोणी हसत नसेल त्यांनी सर्वांना आज हसवायला लावलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि त्याचबरोबर आमदार साहेबांचे सुद्धा खूप आभारी आहे, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपल्यापर्यंत आला.
ती कविता म्हणलेली म्हणा कविता.
तुमच्यासाठी मी दोन शब्द सांगते. म्हण आहे तशीच मी म्हणते. हरणाला पावे रानात, हरणाला पावे रानात, वाघाला पावे वनात, वाघाला पावे वनात, आणि Home Minister हा कार्यक्रम पाहावा क्षणात, पण आयुष्यभर हवा हृदयात.
क्या बात आहे. वहिनी, तुम्हाला माझ्याकडून नाही पैठणी द्यायची आहे तुम्हाला. हे मी सरळ करून ठेवलं हो. तुम्हाला काय वाटलं? हा, येडाय का मी?
माझे नाव उषा गणेश बनकर, राहणार आंबेगाव.
साडी कुठे यांची? तुम्हाला साडी दिली ना?
मला नाही दिली, मग खाली मी डान्स केल्याबद्दल दिली होती, वर आल्यावर कुठे दिली?
शाल घे, शाल घे. ही आठवण म्हणून कार्यक्रमाचा, होम मिनिस्टरचा मानाचा तुमच्याकडे. हा, हे बाई नको. ते आपलं सत्कार करावा, सरळ केलं हो.
Thank you.
या.